उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांनी आज बारामतीमध्ये आभार दौऱ्याचे आयोजन केले आहे बारामतीमधील गावगावात जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विक्रमी मतांनी निवडून दिल्याबद्दल जय पवार हे नागरिकांचे आभार मानणार आहेत बारामतीमधील मळद गावातून आभार दौऱ्याला सुरुवात झाली आहे जय पवार यांनी मळद गावातील जिल्हा प्राथमिक शाळेच्या सांस्कृतिक महोत्सवाला भेट देत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने जय पवारांचा यावेळी जय पवार यांनी गावकऱ्यांचे आभार मानले गाव शाळेचे मुख्यापकेस यांच्या हातून करण्यात येत आहे किंवा बाहेरच्या लोकांनी जे वातावरण निर्माण केलं होतं की आम्हाला सुद्धा कोल्हापूर असेल सोलापूर असेल किंवा पुणे मुंबईचे लोक सतत फोन करायचे की आम्ही असं ऐकतोय काय करायचं का परंतु आमच्यासाठी कार्यकर्ते ग्राउंड लेवलवर करणं सगळी का समोर बसले तर आज मी सर्वच बारामतीकरांना जे आमचं कुटुंब आहे सर्वच बारामतीकर त्यांचा सर्वांचा आभार मानायला आज दौरा चालू केला आहे गावागावी जाऊन सगळ्यांना भेटणारे गावाचे काय समस्या असतील म्हणजे विधानसभेच्या निव निवडणुकीत जेव्हा आचारसंहिता होती काय कामं त्या काळात आपण नव्हते करू शकत ते कामं आपण समजून घेऊन आता संपूर्ण करेल विरोधन दुद कडकडून या निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा गैरवापर करण्यात आला असा आरोप देखील करण्यात येतोय दे बारामतीचे जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांनी देखील दे आता मतमोजणी पडताळणीसाठी अर्ज दाखल केला कसं बघताय सगळ्यांमध्ये मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करून तुम्ही पण सर्व आमचे पत्रकार मित्र म्हणून त्यांना पण एक प्रश्न विचारायला पाहिजे की लोकसभेत तसं काय प्रॉब्लेम का नाही झाला आणि आता म्हणजे एवढ्या चांगल्या प्रतिसादांनी सर्वच महाराष्ट्रातल्या जनतेनी महायुतीच्या सर्वच नेत्यांना तिथं प्रतिसाद आणि प्रेम दिलं आहे कारण त्यांनी कष्ट घेतले आहेत त्यांनी विकास केला आहे लोकसभेची निवडणूक तर मला जे जनता बोलते मी तुम्हाला सांगणार आहे की त्यांनी मला गावागावी फिरताना सांगितलं की दादा त्यावेळेस आम्ही त्यांना संधी दिली पण त्या तीन महिन्यात काय झालं नाही जे त्यांची अपेक्षा होते म्हणजे आपल्या जनतेची आणि जनतेची अपेक्षा जी असतात ते तेच आम्ही सर्व छोटे कार्यकर्ते मनात घेऊन संपूर्ण पहिला करतो आणि त्याच्यानंतर पुढचे पण काय आडी अडचणी असले समजून घेऊन जर ते माझ्याकडनं नाही झाले नाही तर पक्षातल्या आपल्या पदाधिकारी सहकाऱ्यांकडनं नाही झाले तर ते आम्ही दादांपर्यंत पोहोचवतो पण यावेळेस मला वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेने हा निर्णय घेतला की महायुतीचं सरकार परत आणायचं या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी जी लाडकी बहीण आणली या जास्त जागा अशी चर्चा तर आता होणारच पण ते नुसतं एक कारण नाहीये मागच्या दोन वर्षात महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं आणि बारामतीकरांच जसं मी विधानसभेत सांगत आलोय की सर्वच बारामतीकर पुण्या पवार कुटुंबावरती प्रेम करतात लोकसभेला ही परंपराच आहे लोकसभेला ताई विधानसभेला दादा तीच तशी आपल्या बारामतीकरांच्या सर्वच कुटुंबांनी पाठ पाडली आणि मी सर्वांचा खूप खूप त्याच्यासाठीच आभार मानतो बरोबर आता काय झालंय तुम्हाला माहिती आहे मी तर राजकारणात कधी नव्हतं जरी मी प्रचार करायला यायचो एका काळात सगळंच कुटुंब एकत्र होत त्याच्यामुळे मला कधी वाटलं नाही की मी तिथं कुठेतरी येऊन म्हणजे जागा गेला पाहिजे पण आता गावागावी फिरताना भरपूर युवक असतील ज्येष्ठ मंडळी असतील सर्वांचीच एक आशा आहे की दादा तुम्ही आणि थोडं लक्ष द्या पण मी जेव्हा दौरे करत होतो थो, थोड्या लक्षापेक्षा मला वाटलं की जास्ती लक्ष द्यायला पाहिजे खूप जे, जे काय अडीअडचणी आड़ होते म्हणजे हॉस्पिटलचे असू द्या ॲडमिशनचे असू द्या तिथं आपल्या भावांमधनं थोडं वेळ लागायचा व्हायला कारण गर्दी खूप व्हायची हो त्याच्यामुळे आता तिथं आम्ही चार लोकं ठेवणार आहेत एक हॉस्पिटलचे काम करायला एक चे काम करायला एक ओव्हरऑल म्हणजे सगळेच कोणाचं काय पर्सनल काम असेल आणि चौथा माणूस बॅकअप म्हणून म्हणजे कधी काय तिथं कमी नाही पडायला पाहिजे आणि भविष्यामध्ये आता नगर परिषद असू द्या झपी असू द्या संस्थाचे निवडणुकी असू द्या त्याच्या सगळ्यांमध्ये मी सहभागी होणारे लोकांना मदत करायला म्हणजे सगळ्यांना आधार दिला येणाऱ्या काळामध्ये युवकांना संधी दिली जाईल मागच्या सांगत्या सभेमध्ये दादांनी माझा उल्लेख केला की आता ते पण एका काळात युवक होते पहिल्यांदा दादांच्या समोर मी बोललो दादांना पण कुठेतरी वाटलं की आता युवकांसाठी मी एक छोटे कार्य करता त्यांचा कुटुंबातला चासून त्यांना पण कुठेतरी संधी द्यायला पाहिजे आणि मला वाटते आता पक्ष पूर्ण राज्यात आणि देशात आपल्याला वाढवायचं आहे दादांना तर महाराष्ट्र फिरायचंच आहे आणि त्यातल्या मला पण वाटत की नवीन लोकांना तिथं संधी मिळायला पाहिजे त्याच्यामुळे जबाबदार मी स्वतःने घेण्यापेक्षा सर्वांनीच माझ्यावरती सोपवली आणि मी ते स्वीकारून मान्य करतो आणि त्याच्यामुळे मी नक्कीच सगळ्यांना तसा आधार आणि मदत दिली नियोजन ते पारदादा आणि बाकीचे पक्षातले नेते बघतात ते तुम्हाला शनिवारी भेटूच आपण सर्व काय टीका होतात मग पंचवीस आता गुलाबी रंगच आहे गुलाल पण गुलाबीच तर चांगलंच तर टीका होऊ द्या आपण काय मी तुम्हाला आधीपासून सांगत आलो मी कधी कोणावरती टीका करणार नाही आणि असं आपलं दादांचं आणि नी वहिनींचे चांगले गुण आम्हाला दोघांना शिकवलेत मालाने पार धरलेला आपण चांगलेच मुद्दे बोलणार काय झालं जरी निवडणूक आपण जिंकलो तरी स्वभाव आपला बदलत नाही आधीपासून आपण असेच आहे आणि भविष्यात पण आपण असच राहणार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला चांगलं यश मिळालं जवळपास चांगल्या जागा या ठिकाणी आल्या अजित पवारांच्या वाट्याला किती मंत्रीपदी आपल्या पक्षाच्या वाट्याला त्या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही तो प्रश्न दादाला विचारू Boo.